कार्तिकी एकादशीनिमित्त विठ्ठल मंदिरामध्ये आकर्षक फुलांची सजावटीची तयारी सुरू करण्यात आली आहे. उद्या कार्तिकी एकादशीचा सोहळा साजरा होतो आहे. या सजावटीसाठी पाच टन देशी विदेशी फुलांचा वापर करण्यात येतो आहे. गुलाब, शेवंती, अस्टर, ग्लॅडिओ, सोनम, अशोकाची पानं अशा तीस प्रकारच्या पानफुलांचा वापर केला आहे. महाद्वार, मा नामदेव पायरी, सभामंडप, सोळखांबी, चौखांबी, गर्भगृह, परिवार देवता या ठिकाणी ही सजावट करण्यात येणार आहे. पुण्याचे विठ्ठल भक्त राम जांभूळकर यांनी मोफत सेवा विठुरायाच्या चरणी अर्पण केली आहे.
जय जय रामकृष्ण हरी. आषाढी कार्तिकी विसरू नका, माझं सांगत असे तुझं पांडुरंग. भगवान श्री पांडुरंगाचा कार्तिकीचा महासोहळा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न होत आहे आणि या महासोहळ्यासाठी पंढरीनगरी टाळ मृदंग विना पताकांनी दुमदुमून गेलेली आहे, भक्तिरसात न्हावून निघालेली आहे. आणि हे हा सोहळा संपन्न होत असताना आपण मंदिराची पुष्प सजावट सेवा या ठिकाणी साकारत आहोत. या सजावटीसाठी जवळजवळ पाच टन फुलं आपण या सजावटीसाठी वापरली आहेत. देशी विदेशी फुलं या सजावटीमध्ये आपण वापरून ही सजावट आपण साकारत आहे. त्यामध्ये झेंडू, आस्टर, सेवंती, गुलाब, ग्लॅडिओ, सोनम, ड्रेसिना, अँथोरियम, लिलियम, अशोकाची पानं, कामिनी अशा प्रकारची जवळजवळ तीस प्रकारची पानं आणि फुलं या सजावटीमध्ये आपण वापरून ही सजावट साकारत आहे. या सजावटीमध्ये संपूर्ण महाद्वार, विठ्ठल सभामंडप, सोळखांबी, चौखांबी, पुरातत्व खात्याच्या आदेशानुसार दोन्हीही गर्भगृह वगळून परिवार देवता या ठिकाणी आपण ही सजावट या ठिकाणी साकारणार आहे.
प्रामुख्यानं कुठले असे फुलं आहेत की जे बाहेर देशात आले?
याच्यामध्ये अँथोरियम असेल, लिलियम असेल किंवा आपण खास कलकत्त्यावरून लक्ष्मी कमळ या सजावटीसाठी मागवलेले मागवलेले आहेत आणि त्या लक्ष्मी कमळाचे हार आपण महापूजेसाठी भगवान श्री पांडुरंगाला अर्पण करणार आहोत. गेली आठ वर्ष झालं आपण सातत्याने ही सजावट सेवा आपण करत आहोत.
Bureau report, S B N Marathi, Pandharpur.